आज आहे शनिवार. या शनिवार निमित्त आपण धम्माल मनोरंजक खेळ घेणार आहोत. आज आता आपण जो खेळ घेणार आहोत या खेळाचं वैशिष्ट्य असं आहे पहा, या खेळामधून आपलं मनोरंजन तर होणार आहेच आहे, शिवाय आपली ऐकायची जी क्षमता आहे ती सुद्धा विकसित होणार आहे, आपली एकाग्रता विकसित होणार आहे, एकाग्रता, आणि आपल्या डोळ्यांची जी पाहण्याची जी क्षमता आहे ती सुद्धा विकसित होणार आहे. कानाची ताकद, एकाग्रता, डोळे यांच्यासाठी ही ऍक्टिव्हिटी, हा खेळ खूप महत्वाचा आहे, उपयुक्त आहे. आता पहा, या खेळामध्ये काय करणार आहे आपण, मी ज्या कृती करणार आहे आणि शब्द बोलणार आहे हे ध्यान देऊन ऐकायचं. मी ज्यावेळेस वडा वडा म्हणन त्यावेळेस तुम्ही अशी हात करायचे. कसे हात करायचे? वडा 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 वडा. ओके. जिलेबी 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 जिलेबी. कसं? जिलेबी जिलेबी. ओके. पेढा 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 पेढा. हा? ओके. लाडू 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 लाडू. आहे का नाही? आई लाडू करते ना असे? हा, अशा कृती करायच्या. तुम्ही बोलायचं नाही, मी काय शब्द बोलतोय तीच कृती करायची. माझ्या कृतीकडे लक्ष द्यायचं नाही, माझ्या शब्दांकडे लक्ष द्यायचं, मी काय बोलतोय त्याच्याकडे. ओके. म्हणजे तुम्हाला माझ्या कृतीकडे लक्ष द्यायचंय का माझ्या शब्दाकडे लक्ष द्यायचंय? शब्दाकडे. मी काय बोलतोय ते. हा, ओके. चला स्टार्ट. वडा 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 वडा. पटकन कृती करायची बरं का, जो उशिरा करेल त्याला लगेच बाहेर काढा. वडा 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 वडा. जिलेबी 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 जिलेबी. पेढा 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 पेढा. लाडू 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 लाडू. वडा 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 वडा. पेढा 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 पेढा. पेढा असा आहे का? ज्यांनी ज्यांनी असं केलं ते आउट. हा बघा. ओके, चला. वडा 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 वडा. जिलेबी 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 जिलेबी. पेढा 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 पेढा. वडा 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 वडा. हा, चला बाहेर, चला बाहेर. हा, ओके. हा, चला. जिलेबी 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 जिलेबी. वडा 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 वडा. लाडू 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 लाडू. पेढा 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 पेढा. जिलेबी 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 जिलेबी. आउट. लक्ष द्या सगळ्यांनी. जरा जवळजवळ या, जवळजवळ या. हा, ओके. मग सर, हा सर, मग हा, ओके. हा, चला. वडा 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 वडा. पेढा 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 पेढा. आउट. हा, पटकन कृती करायची, वेळ लावायचा नाही.
चला कमान. वडा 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 वडा. पेढा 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 पेढा. चला पेढा आउट. हा, लक्ष द्यायचं. येतं खेळ लक्षात? हा, ओके. वडा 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 वडा. पेढा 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 पेढा. जिलेबी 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 जिलेबी. लाडू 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 लाडू. वडा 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 वडा. पेढा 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 पेढा. जिलेबी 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 जिलेबी. लाडू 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 लाडू. वडा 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 वडा. पटापटा पटापट कृती करायची आहे. तुम्ही सावकाश कृती केली तर तुमचा खेळ कवर बी संपणार नाही. पटकन करायची हा. ओके. जिलेबी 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 जिलेबी. वडा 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 वडा. पेढा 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 पेढा. लाडू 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 लाडू. वडा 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 वडा. आउट. हा, ज्याने ज्याने असं केलं, हा, पटकन सावध राहायचं. हा, चला. जिलेबी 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 जिलेबी. पेढा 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 पेढा. लाडू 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 लाडू. हा, चला चला, जे आउट झाले त्यांचं नाव सांगा. हा, चला, जे जे आउट झाले बाहेरचे लक्ष ठेवा. हा, चला चला, पुढे जा. ओके, आता एवढे राहिलेले आहेत, यांच्यावर लक्ष ठेवायचं. हा, ओके, स्टार्ट. जिलेबी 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 जिलेबी. वडा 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 वडा. पेढा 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 पेढा. लाडू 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 लाडू. जिलेबी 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 जिलेबी. चला चला, हा, चल पलीकडे. ओके, आता काटे की टक्कर आहे, टाळ्या सगळ्यासाठी. हा, ओके, चला. वडा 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 वडा. जिलेबी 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 जिलेबी. पेढा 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 पेढा. लाडू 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 लाडू. जिलेबी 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 जिलेबी. कान्या जिलेबी, कान्याची जिलेबी गेली. चला या, टाळ्या सगळे, दोघंच राहिले. वा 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 वा, शाबास. हा, ओके, चला. वडा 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 वडा. जिलेबी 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 जिलेबी. पेढा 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 पेढा. लाडू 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 लाडू. वडा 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 वडा. जिलेबी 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 जिलेबी. पेढा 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 पेढा. चला, टाळ्या सगळीसाठी. हा, एक नंबर. ओके, बघा, या खेळामुळं मनोरंजन तर होतंयच होतंय, पण आपली एकाग्रता वाढते. आपण काय करतोय, सरांनी शब्द काय उच्चारलाय ते पण पाहतोय आणि म्हणजे ते पण ऐकतोय आणि सर कृती काय करतात ते पण पाहतोय. घोटाळा होऊन बसतो. तुम्हाला काय करायचं होतं? तुम्हाला फक्त ऐकायचं होतं, माझ्या कृतीवर लक्ष द्यायचं नव्हतं. मी वडा म्हणायचो आणि वड्याचं कृती केली तर ठीक आहे, पण मी ही कृती करायचो, कधी ही कृती करायचो. आलं लक्षात? या खेळातून आपली एकाग्रता वाढते. हा खेळ तुम्ही घरी पण घेऊ शकता. मम्मी पप्पा तुम्ही सगळे बसले ना, बसून बी खेळू शकता हा खेळ, काय अडचण नाही. ओके, हा.